Avchitwadi.
Jalu, अरे यावेळी झेंडू किती लावलाय रे?
हा अण्णा कमीच लावला या वर्षी झेंडू. मागच्या वर्षी एवढा झेंडू लावला राव एक एकर, पैसेच नाही झाले झेंडूचे deputy.
हम्म पैसे नाही झाले,
हा मागच्या वर्षी कसा किलो चालला होता झेंडू?
पावसामुळे सड झाली काय जरा.
सुरुवातीला साठ सत्तर नाही होता रे.
हा सुरुवातीला होता, पण शेतकऱ्याला थोडी होता तो.
ते बाकीचे लोक किती देतात, परवडत नाही शेतकऱ्याला, असं होते.
मग या वर्षी थोडेच कलम आणले आणि अर्धा एकरच लावला, मग सहाशेच कलम आणले बघ.
आणि श्यामे तर मला म्हणला मागच्या वेळेस माय सत्तर हजार झाले तर ऐंशी हजार आले तर.
हा कुठं झाले
आणि त्याचं क्षेत्र तर याच्या इतकंच होत.
हा तो एवढं क्षेत्र इतके कसं काय पैसे झाले त्याचे मग?
काय माहित बुवा अण्णा काय करतोय आता, मला तरी काय माहिती याच.
अरे
काय म्हणजे
म्हणजे
काय सांगायचं आता, घ्या ओळखून. <laughs> जाऊन द्या, झाडात झाड.
हा
हा चॅप्टर आहे त्यो.
अयो
हा का
मला मानलं नाही कधी श्यामी आम्ही असं करतो म्हणून.
किती झाडं असतात?
आता त्याचे किती झाडं असेल, पण त्याचे पाच पट झेंडूचे पैसे होते त्याचे.
अहो पण हे हे ना अवघड आहे नाही, एखाद्या बारा धरलं तर जायचं ना परळ येऊ.
तर
हम्म त्याला ते काय भेट नाही भाऊ, त्याला काय करावं.
आयला तरी म्हणलं मी चार चार पोते आणतोय, दोनच पोते आणतोय, ते करतोय काय?
याचे याच्या पाच पटपट्टी येत असेल त्याला
ह्या वर्षी बी लावलेत का?
हा
हा
दरवर्षी त्याचं तेच काय.
हा का?
लय लय.
हायला मी गावात असून मला माहिती नाही याच करतोय म्हणून.
मला मी मित्र असून सांगा ना, आले कपटी राव श्याम्या, सांगायला पाहिजे ना असं पैसे येतात म्हणून. तू कर्ज आल्या ते झाडे लाव.
जवळचा मित्र असून याला माहित नाही, मला माहित नाही.
आणि हे हे सरळ आहे, हे सरळ लेकरू आहे.
ही ही किती कुठं?
अहो याला गिराईक नाही लागत, सगळं माहित असतं. येत्यात घरपोच स्वतः होऊन येत्यात, द्या आम्हाला, त्याला सारं माहित असतं.
अयो
पण ते झेंडूच्या झाडात दिसत नाही का झेंडूचं झाड आहे म्हणून?
पानं सारखेच असतात, बोंड वेगळे, त्याला फुलं नाहीत, बोंड असते.
हा का? हा का?
याचं काय हो आता deputy, काय सांगायचं.
अण्णा बरं झालं तुम्ही सांगितलं मला. मी ना देतो झाडात टाकून, जेवढे येतील तेवढे, त्याला काय होतंय. होय deputy,
होय deputy, मी तुला काय करतो, ग्रामपंचायतीमधून त्या झाडाला अनुदान देतो. अरे येडा झाला का काय? ते झाडं जर लावले ना ते श्याम्याने तू आहे ना आम्हाला पिंजऱ्याच्या गाड्या गावात घेऊन येतात. मग आहेत गावात वाय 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 हे फेटा घेऊन आणि मी हे घेऊन तिथं डाळ वाढ रे भाऊ भाताबरोबर. याला अक्कल आहे का? अरे भाऊ ते झाडं लावित नसते, काय त्याच्या विरोधात येते. आणि अण्णा तुम्ही मला सांगायचं ना, इतके दिवस दोन वर्ष पण गावात चालू आहे
अच्छा आम्ही भेतो होय deputy, अहो ते भेट नाही. अहो तुम्हाला तर सांगतो, एक त्याच झाड एवढं मोठं झालं, त्या झाडाखाली बसून. अयो लय डे ऐकत नाही त्यो, त्याला ना चटका.
झाडाखाली बसून. अरे लयच अवघड राव हे. अरे याला सांगावं लागल नाही एखाद्या बारला गावावर बालाडीन. आणि ह्यो त्याचा दोस्त ह्यो गपचिप लावायला बसलाय.
मी काय केलं आता, मला कम ख्याक जातात, मी थोडी लावलेत.
एक काम करा बरं, त्याला सांगू आपण, नाही ते ना एखाद्या जर दुसऱ्याने कोणी कळ लावली ना तर गावात म्हणते तुम्ही उपसरपंच सरपंच करतात काय, गावात एवढा मोठा बिझनेस चाललाय,
हा ना, आपली आपली धडपड चालली गाव आदर्श कसं होईन आणि यांचं काय चाललंय यांना सांगावं ना त्या श्याम्याला.
कुठे आहे त्यो?
मी येतो तुमच्या संग बघायला, चला.
तुम्ही चला हो त्या त्याला सांगू सगळे मिळून. हा
का रे शामराव, सोमवार ते रविवार बंद, मग हे धंदा कधी करतो?
अहो लाईटीचा टायमिंग दिलाय त्यांनी तिथं सोमवार ते रविवार.
का बागादार?
काय म्हणतो deputy? अरे लय जमून आले आज तर.
अहो हा, मग आता तुमची व्यापारी तेवढे आले तुमच्या इथं.
व्यापारी
हा गावात व्यापारी आले ते हैदराबादच्या व्यापाऱ्याला कळालं तुमचे झेंडू झाडाला भारी आहेत म्हणले, लय व्यापारी आले तो न्यायला, देऊन टाका.
तुझे पण झेंडूला अजून बोंडच नाही आले,
देऊन टाक, देऊन टाक श्याम आहे.
हा आलेत ना, कधी येतात बोंडा झेंडूला?
टाइम आहे अजून.
टाइम आहे का?
हम्म.
फक्त झेंडूच आहे का?
अयो अयो अयो
याला
अरे गावात तू हा होय, गावात हे झाडं चालू केलं होतं झेंडूच्या झाडामध्ये, ऐका कसा हे करतोय होय, अक्कल पाहिजे तुला.
अयो,
हा अरे काय एखाद्या बारला परळे आणताना गावामध्ये
त्याला काय होतंय
तरी मी
काय लय पैसे मिळतात का तिने?
मग?
हा लय पैसे मिळतात.
अयो
हा
चांगलं नाही ते रे, चांगलं नाही आभार, चांगलं नाही या गोष्टी ते
अहो लय पै
अरे नाक कापीन घेतो का आमचं बी या?
पोरं करत्यात.
तरी मी म्हणलं दुसऱ्या गावातले पांडू नाना ते ह्यालाच कस काय विचारते श्याम्याला, ते श्याम्या कुठे, आमचं काम आहे त्याच्याकड झेंडू आल्यावर.
होय रे.
तू ये ना, तू हे डोक्यात तेव्हा सांगायचं होतं आम्हाला की अशाच याच्याकडे येते म्हणून.
कोणी सांगितलं तुम्हाला? जालिया मग?
याला नाही सांगितलं तू बस, कोणी सांगितलं त्याचं हे जाऊ दे. तू एक काम कर, तू जर ते झाड तू जर झाड पटकन उपटून टाकते,
अहो इन जास्त नाही तर थोडीच येत. अहो नाही हो deputy, उपटी तर कशाला?
श्याम्या अरे आमची धावपळ काय चालली, आदर्श गाव कसं होईल याची चालली, तो चाललंय काय अरे
हा
अहो अण्णा माय त्या त्या तेवढ्याशा झाडावर माय अख्खा शेतीचा खर्च निघतोय,
हे?
बघा
अरे
कोणाला कळत आहे ते?
काय शेतीचा खर्च नाही करू. अरे तुला लक्षात आहे ना अजून एखाद्या बाहेरला तुला जर धरलं ना नालाय का तू शेती तर जाईनच, पण तुझे ना मागचे झेंडू असे सुजित ना की तू म्हणजे झेंडूचा कलर ह्यो कलर सारखाच झाला, झेंडू पाडते ना मागून.
हा हम्म आणि तवा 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 डोळे
मग
तू पटके उपटतो का नाही झाड ते?
उघडत्यान
हा
तू पटके झाड उपटतो का नाही? नाही तर मी पोलिसाला फोन करीत असतो संध्याकाळपर्यंत तुझा मागचा झेंडू फुलणार मी.
नाही हो deputy, आता झाडं आलेत वयात, कशाला हे करता तुम्ही? हो deputy, फोन करता काय तुम्ही?
पोलीस.
हा मला आहे ना बरं का पटकन झाडं उपटून टाकली पाहिजेत, नाहीतर उपसरपंच आहे ना त्याने मी पोलिसांना फोन करणार आणि बाबा हो ह्या झाड येऊन बघा एकाचे झाड आहेत, आणि मग ते तुला त्यांना सांगत बसतो झेंडू कोणचा आहे कोण
काय गावचे deputy राव तुम्ही? हा म्हणजे विकास होतो एखाद्या माणसाला, चार पैसे कमवतो तर तुम्ही आडपाडा करा खुशाल,
अरे अशा अशा पद्धतीने
कशाने विकास होतोय? याने विकास होतो का?
पैसे येतात ना.
असा विकास आहे का? ते ते वडणारे बी जातेत आणि विकास करणारे बी जातेत.
अरे
अयो
फेड असती फेड, कोण तरी फेड होती.
अयो.
एक काम कर, जेवढे फुलं तेवढे देवाच्या याने भेटते ना आशीर्वादाने झेंडूच्या फुलाचे तेवढेच घे, देवाचे चरणी तरी जाते तेवढे, बर का?
चांगल्या मार्गाने, चांगल्या मार्गाने, वाईट मार्गाने नाही.
ऐक श्याम,
जा पटकन दोघं जण उपटून काढ
मी काय म्हणतो श्याम्या, आपण दोघं उपटू ना मग संध्याकाळी.
ऐक.
आता उपटा, जा पटकन, चल पळ.
आता लगेच लगेच नाही तर नाही तर स्टेशनला फोन.
श्यामे उपटून टाक, झाल्या झाड उपटून घे त्याच्याकडून.
अरे भारी काम केलं बा तू.
अजून बी डांबरोटानी करतोय. हा
मी काय deputy म्हणतो ऐका ना तुम्ही, ही झेंडूत नाही जमत ना, तर मग मी तिकडे पलीकडे ऊस वाढलेला आहे मा ऊस आहे सर.
काय? हा
गेला हाणार
अयो
त्याला.
नालायक हे हो.
ओ शामराव, हे काय बसले इथं, काय करताय?
अरे आराम करतोय, काय काम ना धाम, आता बसलो आरामशीर झाडाखाली.
आणि ते जालन काय दुटान केलं माहिती का?
त्याने काय कुठं ना केला कुठं ना आम्हीच केला ना रात्री, झालं ना मोकळं करून. आता काय डेप्युटीला काय काम नाही, दोन पैसे मिळत होते तर तिला सगळा भोंगा वाजून सगळ्या गावात इकडे तिकडे.
आपण तुम्ही आपण हे केलं, झाड उपटले ते
आता टाकले ना भो पुरून, आता काय परत
जाल्याने इथले ते.
काय म्हणजे ते पुरलेले झाडं काढून विकले
हा हा, जाल्याने विकले ते झाड.
आईला, म्हणजे दोन पैसे मला मिळायचे तर ते गेले आणि ते त्यांनी आज कुठं गेला काय?
हा,
नाही नाही, मी पसून देतो काय त्याला, निम्मे पैसे घेईन त्याच्याकडून आसडून मी. हा सोडित नाही तुला सांगतो, ठीक आहे मी. हा कुठे पुढे पाहिलं त्याला तो कुठे त्याच्या दारात आहे का?
ते बसले त्याच्या दारापुढं. हा.
आता पाहतो मी त्याला. ए आल्या थांब, आल्या थांब,
काय काय आलं रे?
पैसे काढ, पैसे काढ.
हा अरे कोणते पैसे?
कोणते पैसे म्हणजे?
मग
माझे झाडं विकले ना तू, त्याचे पैसे.
अरे तू कोणते झाडे विकले?
नाही कोणते झाडं विकले विसरला काय तू लगेच?
मग
डेपुटीने आपल्या दोघाला सांगितलं होतं माझ्या वावरातले उपटून टा हे करायचे पुरायचे म्हणून, तो तो इकले झाडं ते मला कळलंय आता.
<laughs> ते झाडाचे म्हणतोय श्याम्या. अरे राती उपटून फेकले म्हणल्यावर तुम्ही राहिले का ते झाड? ते कुणाच झाले? पलीकडे वावरावाल्याची उकरून आणले म्या, मी ऐकले. तू राहिला का? तू अधिकार आहे का त्याच्यावर काही?
अधिकार आहे का भाऊ?
मग
झाडं म्या लावले होते, तुला माहिती का लावायला किती मेहनत घ्यावा लागते, ती जबाबदारी घ्यावा लागते, टेन्शन असतंय त्याचं.
किती मेहनत?
हा आणि खुशाल लगेच तू म्हणतो मोकळा झाला, दुसऱ्याच्या वावरातून घेतले मय झाले. हा तू एकच काय झाले ते?
मला सांग श्याम्या, तो फेकून दिले होते की नव्हते झाड उपटून?
मी मग एक काम कर, चल फेकले ते फेकले झालं ना, निम्मे पैसे दे बस का आता.
काय? हा ओय देणार नाही मी, बघू देणार नाही मी.
आल्या तुम्ही पैसे दे बरं का मला तुला, तू पैसे द्या, तू
हात लावायचं नाही बरं का श्याम्या. सरळ सर, सरळ सर, चल सरळ सर.
सरळ नाही, तू तू पैसे दे तू. म्हणजे म्हणजे खुशाल माझ्या वावरातले काढे नेऊन विकले, तुला अक्कल पाहिजे तुला.
ए गप.
हा काय झालं म्हणजे पैसे पाहिजे मला निमे, पैसे पाहिजे मला निमे निमे.
मग त्याच्यात काय झालं? मग मी काय आलो होतो तुझ्याकडं? नाही घेणार मी पैसे बिशे काही.
कस काय जाणार?
ए काय वाद चाललाय? कमून वाद चाललाय?
अहो deputy पाहिलं का किती शान आहे,
काय वाट
काय आलं?
तुम्ही आम्हा दोघाला पाठीला झाडं उपटायला, झाडं उपटिले आणि हिने झाडं घरी नेऊन येऊन ती विकले, तर याचे पैसे मला द्याय नाही तू निम्मे.
हा उपटेले का मग? हा
मग घरी
झाडं तुम्ही पुरले नाही खाली नेऊन?
मला म्हणला मी मी पुरतो म्हणला, मला
अरे पुरायचे नाही, ते जाळून टाकायचे.
जळत नाहीत ते.
तो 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 उपटून तिथून सगळे उपटेले ना, वावरात उपटेले ना.
मला ह्यो म्हणला मी माझ्या वावरातले उपटिले, हा ह्यो म्हणला मी पुरितो, म्हणलं विश्वासाने मित्र याच्याकडे दिले म्या. मला आता कळलं की याच्याकडे गिर आहे घेऊन पैसे सुरू केले यांनी लगेच
तू जलमल्यावर काय तो मेंदू काढलाय काय रे? का मेंदूवर दान का आणलाय तो? आकली तर त्याला काय सांगितलं होतं मी की ते झाडं पुरून टाका, आणि तो घरी नेऊन इकले पाहिजे ते झाडं. का घरी येतं? इकले नसते, घरी असते. कुठे आहेत?
इकले काय पण काय गरीब.
काही घरी आहेत ना?
हा
बरोबर. तो तिला निघलेत ना?
सगळे हा
एक काम कर, माझ्या बरोबर चल पोलीस स्टेशनला. तू सांगू माझ्या जा वावरामध्ये अनावधानाने झाडं उगले होते, मला माहित नव्हतं ते झाडं झेंडूचे आहेत म्हणून. मग नंतर कळालं मोठ्या झाल्यावर ते झाडं दुसरेच होते आणि ते ह्या माणसाने उपटेले आणि घरी जाऊन विकितोय आणि लोकांना व्यसनाधीन करतोय.
हा हा सांगू आपण
नाही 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 मी लगेच हातलाय ना घरी जातो पुरून टाकतो ते, खा देत फेकून त्याच्यात.
नाही हा काय करतो?
हम्म.
उकरून फेकून देतो काट्यात.
हा मग जा लवकर निघ, जा लवकर निघ.
हा.
पैसे पैसे आलेले याचे.
अरे कशाला पैसे घेतो नालाय का, कशाला ते पैसे तरी तुला कळत नाही काही नाही.
नाही नको. हा
आता इथून पुढे झाडं लावू नको श्यामा.
नाही नाही मी झेंडूच लावीन आता, फक्त ते झाड नाही लावायचो.
हा
पण मग आता ते झाडे निघलेले पैसे तर घेतो ना मी.
हा घे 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 पैसे घे, लय मोठा होणार तू पैशानी. अरे तुला कळत कसं नाही, आम्ही ओरडू ओरडू सांगतो त्या एखाद्या बाला त्या पैशानी बी तू आहे ना घर डुबून घेशील त्या पैशा पायी. अरे जेवढे देव देतोय, जेवढे आपले कष्टाचे तेवढे घे ना, जेवढे झेंडूतून उत्पन्न लागे ना देवाच्या चरणी फुलं जातात ना, आणि हे जे हे ओढून जातात ना वर.
हम्म. नाही नाही नाही
अरे ऐक रे श्यामा, मी चांगलं सांग का काम सांगतो तुला, लावू नको बाबा. इथून पुढे आपलं चांगलं पीक घे आणि आपला झेंडूच लाव. त्यांनी काय हा कष्टानेच आपलं हे कर.
नाही कष्टाने जे जाऊ दे, ज्याला येड आहे ते जाऊ दे.
हा ज्याला नादी नको लागू आणि तू येड्यावानी करू नको.
नाही नाही हा चालतं deputy मी.
जा मग जा जा शाने म्हणे वाघ, जा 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 जा. आणि मित्रांनो तुम्ही पण असे काही कुठे करू नका, नाही तर जाऊन बसावं लागेल. हात जोडून विनंती आहे आमची दे धमाल तर्फे तुम्हाला की असं काही करू नका, आपला झेंडूच लावा.